नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सर्वसामान्यांना गॅस दरवाढीचा तडाखा. केंद्र सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठीचा आणि उज्ज्वला योजना लाभार्थींना स्वयंपाकाच्या गॅसच्या दरात पन्नास रुपयांनी वाढ केली आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठाच फटका बसला आहे. या निर्णयामुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना आता प्रत्येक गॅस सिलेंडरमागे पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना पन्नास रुपये अधिक द्यावे लागणार आहेत. सध्या सर्वसामान्यांसाठीच गॅस सिलेंडरची किंमत आठशे रुपये ते आठशे वीस रुपये इतकी आहे. या दरात पन्नास रुपयाची वाढ केल्यामुळे आता घरगुती सिलेंडरसाठी ग्राहकांना आठशे पन्नास ते आठशे सत्तर रुपये मोजावे लागतील. केंद्र केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी सोमवारी सायंकाळी दरवाढीसंबंधित माहिती दिली. सरकारी अधिसूचनेनुसार नवीन किमती आज मध्यरात्री म्हणजे आठ एप्रिलपासून लागू होत आहेत. या वाढलेल्या किमती सामान्य आणि अनुदानित दोन्ही श्रेणीतील ग्राहकांना लागू असतील. यापूर्वी सरकारने पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कांना प्रत्येकी दोन रुपयांनी वाढ करण्याची घोषणा केली होती. याचा फटका थेट ग्राहकांना बसणार नसला तरी घरगुती गॅस सिलेंडर दरात झालेल्या वाढीचा बोजा सर्व देशवासियांना सहन करावा लागणार आहे. सर्वसामान्य ग्राहकासोबत उज्ज्वला योजनेअंतर्गत उपलब्ध असलेले सिलेंडरही आता पन्नास रुपयांनी वाढला आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.